नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna recipesमध्ये. आज आपण माझ्या शेतातून ताजी भेंडी खुडून आणणार आहोत. तुम्ही बघू शकता, आपण आता ताज्या भेंड्या सर्व तोडून घेणार आहोत. तर ही अशा प्रकारे भेंडीचं झाड असतं, तर त्याला लागलेली ह्या भेंड्या आपण तोडून घेणार आहोत. तर छान अशा सुंदर अशा आपल्या भेंड्या आहेत. तर तुम्हाला भेंडीचं फूल देखील दाखवते. तर अशा पद्धतीला भेंडीच्या झाडाला फूल येतं, त्यानंतर त्याला भेंडी तयार होते. तर आता आपण या ताज्या भेंड्यांची तुम्हाला मी एक छान अशी झणझणीत अशी रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता ही आपण भेंडी चिरून घेणार आहोत. तर एका भेंडीची आपण जी लहान भेंडी आहे तिची सगटच ठेवली आहे, जी मोठी भेंडी आहे त्याची एका भेंडीचे दोन काप करून घेतले व ती मधोमध कापून घेतली आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये काही कीड वगैरे असली तर आपल्याला लक्षात येते. तसं भेंडीच्या झाडावर कीड नसल्यामुळे काही टेन्शन नाही आहे. तरी देखील आपण सर्व भेंड्या व्यवस्थित त्या पाहून घेतलेल्या आहे. आता आपण कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेणार आहोत. अगदी झटकन पटकन ही भेंडी तयार होते, अगदी कमी वेळात भेंडी तयार होते, त्यामुळे आपल्याला खायला अगदी छान लागते. तर आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. सर्वप्रथम जिरे, त्यानंतर धना पावडर, हळद, लाल तिखट, गरम मसाला, थोडा कांदा लसूण मसाला देखील आपण याच्यात घालणार आहोत, त्यामुळे चव अजूनच छान लागते. तर सर्व मसाले आपण तेलामध्ये छान असे परतवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण भेंडी टाकून घेणार आहोत. सर्व मसाल्यांमध्ये भेंडी छान अशी मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने भेंडी केल्यानंतर ज्यांना भेंडी आवडत नाही ते देखील भेंडी आवडीने खातील. पण अशा पद्धतीने भेंडी केल्यानंतर भेंडी अगदी चविष्ट लागते. आता चवीनुसार मीठ टाकून परत सर्व मसाल्यांमध्ये भेंडी आणि मीठ एकत्र करून घेणार आहोत.
व थोड्या वेळाची आपण वाफ काढून घेणार आहोत. भेंडी अगदीच बिन पाण्याची वाफेवर अगदी सहजरित्या शिजली जाते. तर तुम्ही बघू शकता आपली भेंडी शिजलेली आहे. वर आपण याच्यावर आता ताजी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. छान आणि सुरेख अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. आता याच्यावर आपण खूप सारी कोथिंबीर घालून घेणार आहोत व परत एकदा सर्व मिक्स करून घेणार आहोत. तर तयार आहे आपली गरमागरम मसालेदार अशी भेंडी. तर तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. धन्यवाद.